छावा चित्रपट रिलीज झाला आणि शंभूराजांचा पराक्रम महाराष्ट्रासह देशाच्या प्रत्येक कानाकोपऱ्यात पोहोचला. शंभूराजांचा पराक्रम पाहिल्यानंतर प्रत्येकाच्या अंगावर काटा उभा राहतो. शंभूराजांचं धैर्य, पराक्रम आणि स्वराज्यावर असलेलं प्रेम आणि स्वराज्य वाचवण्यासाठी संभाजीराजांनी दिलेले बलिदान हे सगळं पाहिल्यानंतर प्रत्येकाला प्रश्न पडतो तो संभाजीराजांना दूध पाजणारी माता असावी तरी कशी? संभाजीराजांना दूध पाजणारी Dharau कोण होत्या हेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. नमस्कार, मी निरंजन आणि तुम्ही पाहायला सुरुवात केली InfoWari. गुरुवार 14 मे 1657 रोजी पुरंदरावर महाराणी सईबाईंच्या पोटी शंभूराजांचा जन्म झाला. छावा जन्माला आला म्हणून स्वराज्यात सर्वत्र आनंद उत्सव साजरा करण्यात आला. छत्रपती शिवाजी महाराज, मासाहेब जिजाऊ सगळे आनंदात होते. मात्र शंभूराजांच्या जन्मानंतर आजारी पडलेल्या सईबाईंना दूधच नव्हतं. भुकेपोटी व्याकुळ होणारे शंभूराजे रात्र रात्र रडायचे. भुकेपोटी टाहो फोडणाऱ्या बाळाकडे पाहून कुणाला झोप लागत नव्हती. जिजाबाई चिंतेत होत्या की शंभू बाळांना दूध कुठून पाजायचं. शंभूराजांसाठी आता दुधाची व्यवस्था करणं गरजेचं होतं हे जिजाऊंना ठाऊक होतं. म्हणून गडावरील काही मावळ्यांना जिजाऊंनी गडाखालील आसपासच्या गावात पाठवलं. मावळे गावागावात कोणी बाळंतीण झालेली आहे का असा शोध घेत फिरत होते. भोरपासून अवघ्या काही अंतरावर कापूरहोळ गावात तुकोजी गाडे पाटील यांची पत्नी म्हणजे Dharau या बाळंतीण झाल्या होत्या. मावळ्यांनी धाराऊंबद्दल गडावर येऊन जिजाबाईंना सर्व माहिती दिली. क्षणाचा विलंब न करता जिजाबाईंनी तुकोजी पाटलांना निरोप पाठवला. खुद्द जिजाबाईंचा निरोप आल्यानंतर तुकोजी पाटील गडावर हजर झाले. जिजाबाईंनी तुकोजींना सगळी हकीकत सांगितली. शंभूराजांची दुधासाठी होणारी वाताहत सांगितली. माझा हा निरोप तुमच्या पत्नी धाराऊपर्यंत पोहोचवा अशी साथ तुकोजींना घातली. पाटलांनी लगबगीने घरी येत सर्व प्रकार Dharau यांना सांगितला. स्वराज्याचा वारस भुकेपोटी व्याकुळ होतोय हे ऐकताच आपला थोरला मुलगा रायाजी आणि धाकटा मुलगा अंताजी दोघांना घेऊन धाराऊंनी पुरंदराची वाट धरली. पुरंदरावर पोहोचत जिजाऊंना मुजरा केल्यानंतर जिजाबाईंनी सर्व हकीकत त्यांना समजून सांगितली. जिजाबाई म्हणाल्या, Dharau तुला काय पाहिजे ते सांग, पण माझ्या शंभूबाळाला दूध पाज. हे ऐकून Dharau म्हणाल्या, आईच्या दुधाची किंमत कधी होत नाही. माझं भाग्य एवढं मोठं आहे की माझं दूध पिऊन माझ्या स्वराज्याचा राजा मोठा होणार आहे. भुकेने व्याकुळ झालेले शंभूबाळ टाव फोडत होते आणि त्या क्षणी धाराऊंनी आपल्या मांडीवर घेत त्या बाळाला दूध पाजलं. शंभूराजांना धाराऊंचं दूध मानवलं होतं. यामुळे जिजाबाईंच्या विनंतीला मान देऊन Dharau आपल्या दोन्ही मुलांसोबत पुरंदरावर राहू लागल्या. सईबाईंना आराम मिळत नव्हता आणि याच काळात त्यांची प्रकृती अजून बिघडली. उपचार करूनही सईबाईंचा आजार ठीक होत नव्हता. नंतर शिवरायांनी पूर्ण कुटुंब राजगडावर हलवले आणि पुढे काही दिवसातच सईबाईंची प्रकृती जास्त बिघडल्याने त्यांनी देह ठेवला. सईबाई गेल्या तेव्हा शंभूराजे फक्त 2 वर्षाचे होते. मात्र Dharau यांच्या दुधावर शंभूबाळ शरीर धरत होते. स्वराज्यावर केलेल्या उपकाराची परतफेड म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांनी धाराऊंना 26 होन प्रतिवर्षी देण्याचं ठरवलं होतं. Dharau यांचा थोरला मुलगा रायाजीला राजगडावर तर धाकटा मुलगा अंताजीला पन्हाळगडावर नोकरीला ठेवले. Dharau यांचे पती म्हणजे तुकोजी गाडे पाटील कपूरहोळ गावची पाटीलकी त्यांना देण्यात आली. त्यांच्या बंधूंना देखील हरिश्चंद्र गावची पाटीलकी दिली. भोरपासून काही अंतरावर असलेल्या नसरापूरजवळ कपूरहोळ गाव आहे आणि याच गावामध्ये Dharau यांचा भव्य दिव्य वाडा आहे. आजही त्या ठिकाणी त्यांचे वंशज वास्तव्यास आहेत. दरवर्षी अनेक पर्यटक देखील त्या वाड्याला भेट देत असतात.
आजचा हा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि आमचे चॅनल Infowariला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. तुर्तास खूप खूप धन्यवाद.